आता बहुतेकांनी इथं बोलत असताना सांगितलं की दादा, आमचा पाण्याचा प्रश्न कधी सुटणार आहे? एवढे लोक आले गेले, परंतु आमच्या इथं पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. तरी आज मित्रांनो, तुम्हाला सांगतो, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस 35 कोटी लोकसंख्या होती. आज किती झाली? 140 कोटी. चौपट लोकसंख्या वाढवण्याचं काम आपण केलं. त्याच्यात काय जगात कुणी आपला हात धरत नाही. आता चायनालाही मागे टाकायचंय. इतके दिवस चायना पुढे होतं, पण आता चायना एकावर थांबायला लागले आणि आम्ही सांगून दमलोय. आता आम्ही इंडस्ट्रीला सांगतोय, बाबांनो, त्या गावाचं निघणारं पाणी ड्रेनेजचं, त्याच्यावर प्रक्रिया करा, STP बसवा, CPU बसवा, RO बसवा आणि ते पाणी इंडस्ट्रीला वापरा. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही आता ते सुरू केलेलं आहे. का तर लोकसंख्या वाढतीये, बरं पाण्याचा वापर वाढलाय. पूर्वीच्या काळात दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरबाळीवर भागायला लागलं. आता बाथरूमला गेलं तरी फ्लश केला की 10 लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना. कधी कधी लोक म्हणते आयला यांनी काय काढलं, अरे खरं तेच सांगतो ना. त्यामुळं बाबांनो, आता पाण्याचा वापर आपल्याला जपून करावा लागेल. तुमचे नवीन लग्न झालेले असतील, तुमच्याकडे जर सुना आले असतील, तुमच्या घरात मुली आल्या असतील, तर त्या कुटुंबाला सांगा एक किंवा दोन अपत्यावर थांब बाबा, जास्त काही वाढू नको. नाहीतर किती वर्ण ब्रह्मदेव आला ब्रह्मदेव तरी सगळ्याला पाणी पूर्ण अशक्य होईल पुढं. आता आपण चौपट झालोय, अजून स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली बघा, 75 आणि 3 78 वर्ष झाली. 78 वर्षात ही कामगिरी आपण जोरात केली. मी खरं बोलतोय, त्याचं जरा जाणीव ठेवा.